प्रेरणा दिली बाकी मुलांना. आमच्या सगळ्यांच्या वतीनं तिचा छोटा सत्कार या ठिकाणी मी डॉक्टर साहेब, तिरके सर, आनंदजी सौदागर यांना विनंती करतो. श्रावणी सर, नेरकर सर, या इकडे. गौतमराव, रामदासजी साहेब. केज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माननीय डॉक्टर वसुदेवजी नेरकर साहेब, माझे सहकारी ज्यांनी स्वामी विवेकानंद शाळेमध्ये खूप खूप दिवस काम केलं आणि पिढ्या घडवलेल्या आहेत असे माननीय आदरणीय तिडके सर, माझे सहकारी पत्रकार आणि केजच्या चळवळीमध्ये जे सतत कार्यरत असतात असे माननीय डॉक्टर हनुमंत सौदागर सर, विचारपीठावर असलेले माननीय पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार रामदासजी तपसे, ज्येष्ठ पत्रकार गौतमजी बचुटे, माननीय संजयजी कराड, त्याचबरोबर जालिंदरराव नेहरकर साहेब जे की एक ज्येष्ठ नागरिक आणि आमचे मार्गदर्शक आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अन्य सर्व विचारपीठावरील मान्यवर, विशेषतः ज्यांनी ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कराड परिवाराच्या वतीनं खरं तर हा खूप छान उपक्रम आहे. अगोदरच माननीय उद्धवरावजी कराड साहेबांनी साने गुरुजी विद्यालयाच्या माध्यमातून ऊसतोड मजुरांसाठी खरं तर एक चांगलं एक पीठ त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, ज्यांची गरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकतायत. आणि आता वैशाली मॅडम आणि माननीय विनायकराव कराड मॅडम, कराड सर या दोघा उभयंतांनी Bachpan बालविद्या मंदिर आपल्या केजवासियांच्या सेवेत सुरू केलेलं आहे. आदरणीय विचारपीठ आणि उपस्थित सर्व सन्माननीय पालकवृंद आणि चिमुकल्या बालमित्रांनो, खरं तर श्रावणीनं या ठिकाणी तिचं कौतुक करतो की IIT मध्ये आमची कन्या आज प्रतिनिधित्व करते केजचं, आम्हाला अभिमान आहे. तिने म्हटलं की आम्ही जास्त वेळ घेणार नाही, सगळेच मान्यवर आता बाकी त्यांच्या वतीनं काय म्हणतील ते, परंतु आम्हाला याची जाणीव आहे की हे पालक आणि हे चिमुकले आमचं भाषण ऐकायला नाही तर त्यांना आज या ठिकाणी परफॉर्मन्स द्यायचा आहे. तरी सर्व मान्यवरांच्या सांगण्यावरून मी आपल्याशी जास्तीत 2 ते 3 मिनिटांमध्ये माझं मनोगत थांबवणार आहे. बोलायचे पण नंतर मी वैशाली मॅडमना सांगेन की कधीतरी मला पालकांशी, फक्त पालकांशी बोलण्यासाठी नक्की मी येईन. आज फक्त एक सांगतो फक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं, तुमची मुलं या निसर्गानं फक्त डॉक्टर आणि इंजिनियर बनण्यासाठी घडवलेली नाही. निसर्गानं म्हटलंय मी, हा, माणसानं नाही. तर ती मुलं त्यांचा आनंद घेण्यासाठी खूप वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांची एक आवड आहे, लक्षात ठेवा. पालकासाठी थोडक्यात, तुम्ही जे हे लातूर, पुणे वगैरे डोक्यात जे फुलं आहे, मी टीका टिप्पणी करत नाही कुणावर, मी जे सत्य आहे, जे नैसर्गिक आहे ते विचार मांडतो तुमच्यासमोर. आणि त्याला तुम्ही कसोटीवर, विवेकाच्या कसोटीवर उघडून घ्या. जर ते चुकीचं ठरलं तर हळूच मला फोन करून सांगा, सर हे जरा आम्हाला चुकीचं वाटतंय. कारण पालकवर्ग सध्या अनुकरणीय आहे, इतरांचं अनुकरण करताय तुम्ही जास्त प्रमाणात. तुम्हाला माहित नाही तुमचा मुलगा हा स्वतः एक जज आहे. जज म्हणजे तो न्यायाधीश नाही कोर्टाचा, स्वतःचा स्वतः विचार करणार आहे. ठीक आहे, तो लहान आहे आता, पण मोठं झाल्यानंतर आपण काय बनायचं आणि आपल्याला काय हवंय हे त्याच्या इतकं कुणालाच कळत नाही. तुम्ही आई वडील म्हणून तुम्हाला सुद्धा नाही, आई वडील म्हणून फक्त तुम्ही त्याला जन्म दिलेला आहे आणि मोठे करणार आहात, पण त्याची आवड आणि त्याला काय बनायचं हे त्यालाच ठाऊक आहे, तुम्हाला नाही. पण तुम्ही करताय काय? समाजानं बनवलेले काही नियम आहेत. लातूरला गेलंच पाहिजे, शाहूला नंबर लागलाच पाहिजे, त्याला डॉक्टर बनलंच पाहिजे. हे तुम्ही ते लादलेल्या ज्या गोष्टीत ना, त्या कित्येक पिढ्या बर्बाद करू लागलेल्या आहेत. जबाबदारीने बोलतोय, जे डॉक्टर बनलेले तुम्ही जबाबदारीने पाठवून, चाहे आमच्या शाळा याची एक ज्याला आपण तुम्ही काय म्हणताय की कार्यशाळा आहे, त्या फक्त पालकांच्या आवडीनुसार काय पाहिजे तुम्हाला बनवतो डॉक्टर, पण त्या मुलाची आवडच काय तुम्हाला माहिती आहे? निसर्गानं वेगवेगळ्या आवडी दिलेल्या आहेत. फक्त 5 आवडींचं नावावर सांगतो, कधीतरी तुमच्याशी बोलताना त्याबद्दल बोलेन आणि विचारपीठ माझ्या मताशी सहमत राहील कदाचित. पहिली आवड आहे इंटेलेक्च्युअल इंटरेस्ट. या मुलांचा जन्मजात असलेला, त्याला जात, धर्म, देश काही संबंध नाहीये. निसर्ग जन्म देतो तेव्हा पहिला इंटरेस्ट सगळ्या मानवजातीत एक आहे, तो म्हणजे इंटेलेक्च्युअल, बौद्धिक आवड म्हणतात त्याला. बौद्धिक मानवानं जे केलं ते, त्यानुसार त्या क्षेत्रातली मुलं तुम्ही न सांगता सुद्धा जाणारच आहे, तर ते बनणारच आहे. IAS बनतील, IPS बनतील. दुसरी आवड थोडक्यात थोडक्यात बोलतोय. दुसरी आवड आहे प्रॅक्टिकली इंटरेस्टेड पीपल. या लोकांना जगामध्ये फक्त प्रॅक्टिकल कळतंय, ते ज्ञान अभ्यास काही नाही. उदाहरण फक्त एक सांगतो याच्यातलं. गॅरेजवरचा मुलगा, डॉक्टर साहेब कदाचित सहमत होतील, गॅरेजवरचा मुलगा एकही दिवस कदाचित शाळेत गेलेला असेल किंवा पहिली दुसरी, मात्र तो जेव्हा गाडी येते ना गॅरेजला, तेव्हा एक मिनिटात या गाडीत काय फॉल्ट येतो सांगू शकतो तुम्हाला. एका मिनिटात गाडीवर बसेल, काहीतरी बघेल आणि लगेच सांगेल काय काय प्रॉब्लेम आहे तुमचा. दुसरीकडं जो मुलगा इंजिनियर झालेला आहे, अगदी पोस्ट ग्रॅज्युएट झाला इंजिनियर मध्ये, मोठा समजा त्यानं त्या क्षेत्रातलं खूप ज्ञान घेतलंय, त्याला 2 तास ते 1 दिवस लागेल त्या शाळेचा फॉल्ट शोधायला.
तो टेक्निकल अभ्यास करत बसेल तर हा मुलगा गाडी दुरुस्त बी करून टाकेल. हा प्रॅक्टिकल इंटरेस्टेडचं एक उदाहरण सांगितलं. अनेक लोक आहेत, आता नाही आहेत ते, टीव्ही तुमचे घड्याळ दुरुस्त करणारे, रेडिओ दुरुस्त करणारे पहिले लोक बघा, फक्त प्रॅक्टिकलवर होते, ज्ञान काहीच घेतलेलं नव्हतं. कुठं कोणतं सर्किट आहे त्याच्यात ते तुम्हाला सांगत होते आणि करत होते. तिसरा इंटरेस्ट लक्षात घ्या, सोशियली इंटरेस्टेड पीपल. कदाचित मी सुद्धा त्याच्यात असेल, शिक्षक वर्ग त्याच्यात आहे. समाजाशी सानिध्यात राहून त्यांच्या आवडीनुसार काम करणारा गट आहे, त्याला त्याच क्षेत्रात जाऊ द्या, तुम्ही दुसरीकडे पाठवू नका. तुम्ही म्हणताय काही लोक बोलतात जास्त, त्यांचं बोलणं असतं, समाजाशी संवाद करणं, हे सोशल इंटरेस्टेड आणि समाजासाठी खूप चांगलं काम ते लोक करू शकतात. तिसरा इंटरेस्ट आहे ॲथलेटिक इंटरेस्टेड पीपल. क्रीडांगणावर ही मुलं जातात नेहमीच. आपल्याकडे दुर्भाग्य आहे, एकही शाळा केजमधली सुद्धा, तिरके सर माफ करतील, थोडे नेरकर सर घडवत होते मध्ये, पण तुमचं स्पेशल ग्राउंड एकाही शाळेचं चालत नाही. खेळाचा तास दिला जातो, त्याच ठिकाणी भूगोल शिकवतात ते खेळाच्या तासात. अभ्यासक्रम कुणाचा माग आहे तो शिक्षक तासावर जातो. खूप मोठं नुकसान व्हायलंय मुलांचं, खूप. कारण आमची मुलं ग्राउंडवर नेल्याशिवाय ते ग्राउंडवर घडणार कशी किंवा ते टॅलेंट दाखवणार कशी? म्हणून हे ॲथलेटिक इंटरेस्ट पीपल आहेत, हे ज्यांना धावपळ आहे, ज्या मुलांना सतत पळणं, व्यायाम करणं, ही मुलं या क्षेत्रात सर्वोत्कृष्ट बनू शकतात. डिफेन्स मधल्या सगळ्या नोकऱ्या या मुलांना खूप उत्तम प्रकारे करू शकतात. आणि लास्ट इंटरेस्ट आहे एस्थेटिक इंटरेस्टेड पीपल, सौंदर्यविषयक आवड असणारे लोक. त्यामध्ये फोटो स्टुडिओ किंवा कलात्मक आवडीमध्ये ही मुलं मोठी होतात. आता एवढंच सांगतो, या पाच इंटरेस्ट असणारे लोक त्या त्या क्षेत्रात न पाठवली तुम्ही, काय नुकसान होतं माहिती का? आयुष्यभर तो मुलं किंवा तो व्यक्ती ज्या नोकरीत लागतो चुकीच्या, त्याच्या आवडीचं जर क्षेत्र त्याला नोकरी करायला भेटलं नाही तर त्याच्या इतका दुर्भाग्य कोणीच नाही. दुःखी नंबर एकचा. नोकरी करतो पण दिवस मोजून नोकरी करतो. आता 2 वर्ष झाली, आता तीनच राहिले, हे यांचे तोंडाचे उद्गार असतात, कारण यांना ती नोकरी आवडलेली नसते. बळच फक्त पैसे कमवण्यासाठी साधन उदरनिर्वाहाचं म्हणून ते नोकरी स्वीकारतात. म्हणून मी विनंती करतो केजवाशांना, आपल्या मुलांच्या आवडीकडे थोडं लक्ष द्या. ठीक आहे, त्यांनी काही बनवू द्या आयुष्यात, हेच बनायचंय, हे द्या. आपली जेलसी ना, ज्याला आपण काय म्हणतो, इतरांचं बघून आपण बी केलं पाहिजे, हे सोडून द्या. खूप मोठं नुकसान होत आहे. आणि आवडीनुसार जर त्याला क्षेत्र भेटलं समजा चुकून, त्यांना कार्लिन सारख्या महान विचारवंतांना म्हटलंय, "Blessed is he who has got his work." थोडक्यात मराठीत असं आहे की ज्या व्यक्तीला आपली आवड आणि आपलं काम एकाच क्षेत्राशी मिळालेलं आहे, त्याला जगातला कोणताच मोठा आनंद तुम्ही विचारू नका, कारण ते त्याचा जगातला सगळ्यात मोठा आनंद आहे. म्हणून मी विनंती करतो, की आता या शाळेचं कौतुक यासाठी तुम्हाला अगोदरच सांगितलं, मी खोटं कौतुक करत नाही, पण जे चांगलं आहे त्याचं कौतुक झालंच पाहिजे. वैशाली मॅडम, तुम्ही जे उपक्रम राबवताय खरोखर याच्यासाठी कलात्मक किंवा या मुलामध्ये दडलेले जे कौशल्य आहेत ते याच्यातून बाहेर निघतील, एक चांगले कलाकार सुद्धा इथे घडू शकतात. मी आता म्हटलं की या मुलांना त्यांच्या आवडीनुसार क्षेत्राची विचारपीठ, मंच उपलब्ध झाले पाहिजेत, म्हणजे हे आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम काहीतरी बनू शकतील. जर आम्ही त्यांना मंचच दिले नाही तर त्यांना कला दाखवण्याची कधी संधी मिळणार नाही आणि ते काही बनू शकणार नाही. म्हणून असं कधीच म्हणू नका की आमच्या मुलांना फक्त स्टेजवरचा तो मुलगा कदाचित पुढे चालून खूप मोठा एक ऍक्टर बनू शकतो. नुसता ऍक्टरच नाही, तुम्ही म्हणता एवढ्यासाठी का, सभाधीपणा कुठेही उपयोगाला येऊ शकतो. तो जगातला कदाचित एक चांगला राजकारणी सुद्धा बनू शकतो, कारण त्याला स्टेजवर स्थान मिळालेलं आहे. म्हणून या शाळेच्या विविध उपक्रमाद्वारे हे चिमुकले घडवण्याचा हा संकल्प केलेला आपल्या शाळेचं खूप खूप आमच्या मान्यवरांच्या वतीनं आणि माझ्या वतीने आम्ही या ठिकाणी खूप कौतुक करतो. या मान्यवर बाकी शुभेच्छा देतील, परंतु आम्ही मुलांच्या याचाही विचार करून म्हणूनच त्यांच्या परवानगीनेच मी थोडंसं अधिक बोललो. या ठिकाणी शाळेने आम्हाला बोलवलं, आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल शाळेचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल आभार. आणि सर म्हणताय ते खरंच खूप खरे सर. इवन IIT लेवलला सुद्धा एक महिन्याचा हॉलिडेज असतो आणि त्या हॉलिडेजमध्ये इंटर IIT sports meet असतं, म्हणजे फक्त खेळायच्या गेमसाठी एक महिन्याची सुट्टी म्हणजे आहे. आणि तिथे सुद्धा अकॅड सोडून सुद्धा खूप सगळ्या गोष्टी, from pottery to painting, सगळ्या गोष्टींना वाव दिला पाहिजे. आणि काय माहित नाही की कोणाला कशात इंटरेस्ट राहील आणि कोण कशामध्ये पुढे फ्युचर करेल. सो अभ्यासासोबत ते पण खूप महत्वाचं आहे सर म्हणले तसं. आणि आम्ही आमच्या शाळेमध्ये असेच उपक्रम खूप राबवत असतो. DIY activities करतो, ज्याने त्यांचे छोट्या मुलांचा ब्रेन्स खूप लवकर डेव्हलप होतील. गेम्स घेतो. आता जी लहानपणी आपण गेम खेळायचो ती विसरत चालली आहे, त्याच्यामुळे आपण लहानपणीची जी नॉर्मल गेम होती आपण तीही खेळतो, नवी खेळतोय. आणि अशी गेम्स घेत असतो की ज्याने विद्यार्थ्यांच्या जी मानसिक बुद्धी आहे त्याचा वाढ व्हावी, असंच आपण घेत राहतो. धन्यवाद सर. यानंतर मी तिडके सर यांना विनंती करते की दोन शब्द सर. तिडके सर यांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द बोलावे.
आता एक दोन स्वागत आहे गीत.
आदरणीय व्यासपीठ आणि समोर जमलेले लहान
बालक आणि त्यांचे पालक, या Bachpan बालक विद्या मंदिराने जो हा कार्यक्रम राबवलेला आहे, हा विद्यार्थ्यांच्या कलागुणासाठी खूप आवश्यक आहे. त्यांच्यातले जे गुण आहेत त्यांना विकसित करण्यासाठी आवश्यक आहे. यांचे जे उपक्रम असतात ते चांगले असतात. मॅडम खूप कष्ट घेतात त्यासाठी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून ज्या पालकांनी आपली मुलं त्यांच्या शाळेत टाकलेली आहेत, बालक मंदिरात टाकलेली आहेत, त्यांनीही त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. या लहान मुलांचं कौतुक पाहण्यासाठी आपण खूप वेळ झाला वाट पाहत आहोत. तर त्या लहान मुलांचं कौतुक पाहण्यासाठी मलाही इच्छा आहे, त्याच्यामुळं मी माझे हे दोन शब्द थांबवतो आणि माझी जागा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर मी आमचे लाडके पारंपरिक म्हणजे आमच्या पहिल्या वार्षिक स्नेह संमेलनापासून ते आतापर्यंत दरवर्षी येणारे आमचे घरचेच म्हणायचं मान्य श्री हनुमंत सौदागर सर यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
खरं तर अशा कार्यक्रमामध्ये अधिकचं बोलण्यापेक्षा अधिकचा आनंद घेणं मजा असते. बघा, Bachpan बालविद्या मंदिराचा त्याची पारंपरिक प्रतिवर्षी मॅडम अतिशय छान पद्धतीने नियोजन करतात. खरं तर आज सर सगळ्यांसाठी विचारपणावर सगळ्यांची नावं उल्लेख न करता सगळ्यांचे एक धन्यवाद व्यक्त करतो की ही माणसं यांना प्रेरणादायी म्हणून इथं उभे आहेत. आणि मॅडम सगळ्याच माझ्या लेकरांसकट सगळ्यांना एकच गोष्ट आहे, ते म्हणते शाळा एकदाची कधी बंद होते किंवा मी सत्य सांगतोय बघा. आणि शाळेचा रस वाढावा, शाळेचा इंटरेस्ट वाढावा, शाळेचा उत्साह वाढावा म्हणून मॅडम या लहान मुलांना कधीतरी जगू द्या. म्हणजे Bachpan ज्याला लहानपण आहे ते लहानपण त्यांच्यामध्ये पुन्हा जागं व्हावं. कारण आता काय झालं, ही पिढी प्रचंड वेगवान पिढी आहे. कारण यांच्या हातामध्ये इंटरनेट आहे, यांना 30 सेकंदाचा व्हिडिओ स्क्रोल करून पुन्हा घास घ्यायची सवय आहे. तर त्यांना इथं मंच उपस्थित होत आहे आणि पालक त्यांच्यासाठी अमूल्य वेळ देऊन थांबलेले आहेत. सरांनी सांगितलं आता की फक्त सर्वांगीण म्हणजे विद्यार्थ्यांनी एखादा IAS IPS व्हावं, डॉक्टर इंजिनियर व्हावं एवढंच अजिबात नाही, तर आउट ऑफ कंट्री मधली जी परिस्थिती आहे की मुलांना काय व्हायचंय ते त्यांची त्यांना होऊ द्या. या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून कराड मॅडम यांनी केलेलं जे आयोजन आहे याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भोसले सरांनी उत्तमरित्या हा विषय सांगितला. फक्त पालकांना एक मी विनंती करतोय की आता बऱ्याच वेळा एक गोष्ट अशी असते की जसं तुम्ही या इथल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून का होईना, म्हणजे तुम्ही जो तुमचा हट्ट वेगळा आहे आणि विद्यार्थ्यांचा हट्ट वेगळा आहे. म्हणजे एखाद्याच्या मुलाला एखादं गाणं घ्यायचं भिकाऱ्याचं. मी माझ्या शाळेतले आलेले विद्यार्थ्यांचा अनुभव सांगतोय आणि यांची अपेक्षा आहे माझ्या पोरांना पोवाडाच म्हणायचा आहे. तर सांस्कृतिक मध्ये त्याला त्याची कला सादर करण्याची कुठलीही संधी द्या, कारण त्याला कलेच्या माध्यमातून त्याचं स्टेज त्याला इथं मिळालं की तो भविष्यात खूप मोठा एखादा चांगला माणूस होऊ शकेल, त्यासाठी कोणताही रोल असतो, इथं रोल प्ले करायचा आहे त्याला आणि चांगला माणूस याच्यामधून तो घडणार आहे. पालकांचं खूप खूप अभिनंदन आहे. एकदा पालकांनी जोरदार टाळ्या वाजवा तुमच्या लेकरांसाठी. आणि पालकांना एक सूचना आहे की तुम्ही, मी दरवर्षी बघत असतो सर, म्हणजे माझ्या पोराचं गाणं सगळ्यांनी बघावं आणि मी झालं की मी गपचीप उठून जावं, आहे का नाही? मग शेवटचं गाणं कोण बघणार आहे? मग आमच्यासारखं कोणीतरी अडकून पडलेलं असतं एखाद दुसरं, आहे का नाही? मग त्यांनी एकट्याने टाळ्या वाजवायच्या. तर तसं करायचं नाही. इतरांच्या मुलांचं आपण कौतुक करावं, म्हणजे इतर आपल्या मुलांचं कौतुक करीतील. आणि आपण सगळ्यांनी मिळून आपल्या मुलाचं कौतुक केलं तर आपली मुलं हे जग पादाक्रांत करतील, म्हणजे जिंकतील, हा विश्वास आहे. या सगळ्या लहान मुलांना आजच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा. जास्तीचं भाषण म्हणजे कोणी बी बोटं मोडू शकते, त्याच्यामुळे आता मी काही जास्तीचा वेळ घेत नाही. खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद. आपण आजचा पूर्ण वेळ कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. ज्यांच्या घरच्या कुलप लावायचे राहिली असतील त्यांनी आता विचारात घेऊ नका. कार्यक्रम करून पुस्तक चिंता करू नका, नाही तर बऱ्याच जणांचं टेन्शन मध्ये असतात, हसतच नाहीत माणसं इथे सुद्धा. आजचा दिवस मनसोक्त हसा, विद्यार्थ्यांसमोर बसा, त्यांना टाळ्याचा प्रतिसाद द्या, शिल्लक पैसे आणले तर बक्षीसही द्या, अशा पद्धतीची सूचना आहे. खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. आता आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया.
नाही नाही नाही.
हा. दोन शब्द बोला.
Bachpan बालविद्यालयाच्या या गॅदरिंगच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी कार्यक्रमाची या ठिकाणी मी आता बोलण्यापेक्षा मी संस्थेच्या सर्व संचालिका आणि आमचे मित्र विनायकराव कराड आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना मी सूचित करतो की आता लवकरात लवकर या विद्यार्थ्यांचे कार्यक्रम आपण सुरू करावेत आणि त्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
बाजार समितीद्वारे मला इतके द्यावं.
आणि मला खरंच कौतुक वाटलं की एवढी छोटी शाळा आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी एवढी छान नियोजन करून गॅदरिंग करते. नक्कीच वैशाली मॅडम यांचं मी कौतुक करतो. आणि आम्ही आता सहज स्टेजवर बसलो होतो, 2 मिनिटामध्ये काही गोष्टी केजमध्ये किंवा केज शहरात किंवा आपल्या तालुक्यामध्ये कौतुक करण्यासारखे असतात आणि नक्की त्याचं कौतुक आपणच केलं पाहिजे. आता या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ऊसतोड कामगार जी संस्था आहे ती संस्था चालवतात असे आमचे मित्र उद्धवरावजी कराड. मी आताच गौतमला आणि सरांना बोलत होतो की अतिशय उत्कृष्ट, मला असं वाटतं, मी तर म्हणून की बीड जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा मराठवाड्यामध्ये, मी बऱ्याच वेळा 1-2-3 वेळा माझा जाण्याचा योग आला की मराठवाड्यामध्ये ऊसतोड कामगारांच्या शाळेपैकी उत्कृष्ट युनिट असणारं मला असं वाटतं की उद्धवरावांचं युनिट असेल. अतिशय उत्कृष्ट परिणाम त्यांचे विद्यार्थी मी बारकाईने पाहतोय, कुठल्याही ऍक्टिव्हिटी असू द्या, शाळेच्या केज तालुक्याच्या असू द्या, जिल्हा स्तराच्या असू द्या, मग क्रीडा क्षेत्रात असतील, कल्चरल क्षेत्रात असतील किंवा कॉम्पिटेटिव्ह परीक्षेच्या माध्यमातून असतील, ऊसतोड कामगाराच्या मुलासाठी एवढ्या सुविधा आपल्या केज तालुक्यामध्ये जी संस्था देतीये, नक्कीच तुमचं या ठिकाणी कौतुकास्पद काम आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि असंच आपल्या केज तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आम्ही सर्वजण सहकार्य नक्कीच करतो आणि त्याच्यासाठी शुभेच्छा सुद्धा देतो. आणि या बचपनच्या सर्व छोट्या मुलांना त्यांचं उत्कृष्ट प्रदर्शनासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
News 1 Maharashtra.